नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर पाहणार आहोत. हा जी आर आहे राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना या संदर्भातील, ज्यामध्ये दोनशे चोवीस विद्यार्थ्यांसाठी तब्बल दोन कोटी एक्क्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा जी आर विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि शाळा प्रशासनासाठी खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग संपूर्ण माहिती सविस्तरपणे समजून घेऊया. तर मित्रांनो, या जी आरची मूलभूत माहिती पाहूया. हा शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केला आहे. हा जी आर महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर योजना काय आहे? तर रा राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना ही योजना इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. विद्यार्थ्याचा अपघात झाल्यास किंवा अपघातात मृत्यू झाल्यास संबंधित विद्यार्थ्याच्या कुटुंबाला आर्थिक मदत म्हणजे सानुग्रह अनुदान दिले जाते. ही योजना नियमित स्वरूपात राज्यभर राबवली जाते. तर यासाठी पात्र विद्यार्थी कोण? तर या योजनेचा लाभ शासकीय, अनुदानित, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मान्यताप्राप्त शाळांमधील इयत्ता पहिली ते बारावी मधील विद्यार्थी घेऊ शकतात. तर या जी आरमधील निधीची माहिती पाहूया. तर या जी आरनुसार एकूण पात्र विद्यार्थी दोनशे चोवीस, एकूण मंजूर निधी दोन कोटी एक्क्याण्णव लाख सहा हजार चारशे एक्क्याण्णव रुपये फक्त. तर हा निधी वित्त विभागाच्या संमतीने वितरित करण्यात येणार आहे. तर निधी कोणत्या खात्यातून दिला जाणार? तर हा खर्च मागणी क्रमांक ई झिरो टू लेखाशीर्ष टू टू झिरो टू सर्वसाधारण शिक्षण उपलेखाशीर्ष राज्यातील विद्यार्थ्यांसाठी अपघात विमा योजना. आणि महत्त्वाचे म्हणजे हा निधी फक्त याच कारणासाठी वापरणे बंधनकारक आहे. नंतर शासनाने घातलेल्या अटी पाहूया. तर या जी आरमध्ये शासनाने काही महत्त्वाच्या अटी घातल्या आहेत. नंबर एक, नुकसानग्रस्त विद्यार्थ्यांची संख्या अचूक असावी. नंबर दोन, निधी फक्त मंजूर कारणासाठीच खर्च केला जावा. नंबर तीन, ठरवलेली शासकीय कार्यपद्धती पाळणे बंधनकारक. नंबर चार, युटिलायझेशन सर्टिफिकेट म्हणजे उपयोगिता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक. आणि नंबर पाच, निधी बँक खात्यात न ठेवता प्रत्यक्ष खर्चाच्या वेळीच आहरित करावा. नंतर अंमलबजावणी कोण करणार? तर या योजनेच्या अंमलबजावणीसाठी आयुक्त शिक्षण पुणे, नियंत्रक अधिकारी आणि नियंत्रणाधिकारी म्हणजे योजना किंवा शिक्षण निरीक्षक योजना डी डी ओ हे अधिकारी निधी योग्य पद्धतीने वितरित करतील.
तर मित्रांनो, हा जी आर म्हणजे अपघातग्रस्त विद्यार्थ्यांना आर्थिक आधार, पालकांसाठी दिलासा आणि शासनाची विद्यार्थ्यांप्रती संवेदनशील भूमिका. तर मित्रांनो, अशा योजना गरजू कुटुंबांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला या जी आरची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या जी आरची पी डी एफ घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या जी आर अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.